माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कारचा लोणावळा येथे अपघात झाला. एक दुचाकीस्वार भरधाव वेगाने येऊन रावसाहेब दानवे यांच्या कारला मागच्या बाजूने धडकला. हा अपघात लोणावळा येथील जयचंद चौकात झाला. या अपघातात कोणतीही दुखापत झाली नाही. रावसाहेब दानवे सुद्धा सुखरूप आहेत. परंतु दुचाकीस्वाराने रावसाहेब दानवे यांच्याशी 15 मिनिटे हुज्जत घातल्याचे वृत्त समोर आले. रावसाहेब दानवे यांच्या कारला एका दुचाकीस्वाराने मागून धडक दिली. त्यानंतर दुचाकीस्वार तरुणाने हुज्जत घालण्यास सुरुवात केली असल्याचे समजते. इतकेच नव्हे तर त्याने त्याच्या मित्रांनाही तेथे बोलावून घेतले. या मुलांनी रावसाहेब दानवे यांच्या कारवर चढण्याचा देखील प्रयत्न केल्याचे स्थानिकांकडून समजते. तरुण हुज्जत घालत असताना स्थानिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवला व एका रिक्षा चालकाने रावसाहेब दानवे यांना इच्छितस्थळी पोहोचवण्याचे कार्य केले. मिळालेल्या माहितीनुसार तरुण जेव्हा हुज्जत घालत होता तेव्हा काही स्थानिकांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की हे मंत्री आहेत, तेव्हा ते शांत झाले, पण ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसल्याचेही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यावेळी स्थानिक व रिक्षा चालकाने मध्यस्थी करत हा वाद सोडवला. तसेच रावसाहेब दानवे यांनी देखील वाद वाढू नये म्हणून तेथून चक्क काढता पाय घेतला. अपघात ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी CCTV देखील ठप्प असल्याचे निदर्शनास आले. या परिसरात असलेल्या दुकानदारांनी स्वतःच्या दुकानापुरतेच कॅमेरे बसवले. पोलीस यंत्रणेने बसवलेले CCTV मात्र बंद असल्याचे दिसून आले. लोणावळ्यासारख्या पर्यटन ठिकाणी मंत्री देखील सुरक्षित नाहीत. त्यांच्या कारवर गुंड प्रवृत्तीचे मुले चढण्याचा प्रयत्न करतात, हुज्जत घालतात. तिथे सामान्य नागरिकांच्या सुरक्षेचे काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.